नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमची पुन्हा एकदा R J digital या चॅनलवरती. तर मित्रांनो, मी परत एक तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की बांधकाम कामगार योजनेमध्ये तुम्हाला जो ऑनलाईन अर्ज करायचा आहे तो अर्ज आपल्याला या प्र या ठिकाणी कशा प्रकारे सादर करायचा आहे, तर याबद्दलची मी माहिती थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. आणि या योजनेमध्ये जे तुम्हाला लाभ मिळणार आहेत या लाभाबद्दल देखील मी तुम्हाला थोडीफार माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारच्या विविध माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हे जे आहे बांधकाम कामगाराचे जी नोंदणी आहे ती आपल्या सर्वांना जी आहे ती ऑनलाईन स्वतःच्या मोबाईलवरून घरबसल्या करू शकता मित्रांनो. तर चला तर सुरू करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला, ज्यामध्ये आपण आता बांधकाम कामगार योजनेमध्ये या ठिकाणी लाईव्ह आपण फॉर्म भरणार आहोत मित्रांनो. तो हा फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे ते आपण जाणून घेऊया. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. मित्रांनो, यासाठी सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती जायचं आहे. गुगलवर गेल्यानंतर तुम्हाला इथे बांधकाम कामगार योजना असं सर्च करायचं आहे. असं सर्च केल्यानंतर तुम्हाला खाली दिसणार आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी योजना. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडंसं स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता बांधकाम कामगार नोंदणी हा एक एक नंबरचा जो ऑप्शन आहे या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचा आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक वेबसाईट ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्ही वरती दिलेली माहिती वाचून घ्यावी आणि खाली जो तुमचा रजिस्ट्रेशन करण्यासाठी या ठिकाणी बघा तुम्हाला आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबर आणि तुमचा जो करंटली तुमच्याजवळ जो यूज मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. चला तर आपण माहिती भरून पुढे जाऊया. मित्रांनो, या ठिकाणी बघा तुम्ही आधार कार्ड आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली प्रोसीड बटनावर क्लिक केल्यावर तुम्हाला काही एक अशा प्रकारचा फॉर्म या ठिकाणी ओपन होणार आहे. या फॉर्ममध्ये सर्वप्रथम जे आहे ते तुमचं पहिले नाव या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्याच्यानंतर जे आहे ते तुमच्या वडिलाचं किंवा लग्न झालेलं असेल तर पतीचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. पतीचं नाव टाकल्यानंतर शेवटी जे आहे ते तुमचं आडनाव या ठिकाणी एंटर करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे तुमचं जेंडर आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जो आधार आधार कार्डला जो या ठिकाणी नंबर आधार नंबर जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. आणि त्याच्यानंतर जे तुमचं वैवाहिक स्थिती जी आहे, मॅरिटल स्टेटस, ते या ठिकाणी तुम्हाला लग्न झालेलं असेल तर मॅरिड, सिंगल असेल तर सिंगल या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जी आहे ती तुमची जन्मतारीख या ठिकाणी एंटर करायची आहे. जन्मतारीख एंटर केल्यानंतर या ठिकाणी तुमचं जे एज आहे ते या ठिकाणी दाखवणार आहे. त्याच्यानंतर जी आहे ती तुम्हाला कॅटेगरी जी तुमची आहे ती या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही खाली बघू शकता की तुमच्या या ठिकाणी मोबाईल नंबर जो तुम्ही मगाशी टाकला होता ते या ठिकाणी मोबाईल नंबर येणार आहे मित्रांनो.
त्याच्यानंतर तुम्हाला जी आपली ॲड्रेस डिटेल जी आहे ती ॲड्रेस डिटेल या ठिकाणी शेअर करायची आहे. तर हे ॲड्रेस डिटेल भरल्यानंतर तुम्ही जे आहे ते तुमची सिटी वगैरे सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि महत्त्वाची जागा तुमच्या घराजवळची जी आहे ती या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर जे राज्य आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जिल्हा, तालुका, पोस्ट, पिनकोड या ठिकाणी व्यवस्थित भरून घ्यायचा आहे मित्रांनो. सर्व माहिती भरल्यानंतर खाली तुम्हाला यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की फॅमिली डिटेल या ठिकाणी तुमच्याकडे मागितली जात आहे. तर जे तुम्ही काही तुमचे फॅमिली मेंबर जे असतील, जे राशन कार्डवर ज्यांचं नाव असेल, तर या सर्वांची इथे या ठिकाणी तुम्हाला डिटेल जी भरायची आहे मित्रांनो. ही सर्व डिटेल भरल्यानंतर जे तुमचे ज्या व्यक्तीला तुम्हाला नॉमिनी करायचं आहे त्या व्यक्तीच्या नाव बॉक्ससमोर तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी तो नॉमिनी या ठिकाणी तुमचा असणार आहे मित्रांनो. सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला परत खाली थोडंसं स्क्रोल डाऊन करून यायचं आहे आणि हा जो आहे तो म एकदम महत्त्वाचा भाग आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला लक्षपूर्वक देऊन ऐकायचा आहे. या ठिकाणी जी आहे ती तुमची एम्प्लॉयर डिटेल मागणार आहे, म्हणजे तुम्ही बांधकाम कामगार म्हणून नव्वद दिवस काम केल्याचं या ठिकाणी तुम्हाला दाखला लागणार आहे आणि हा दाखला तुमच्याजवळ असेपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकत नाही आहात मित्रांनो. हा फॉर्म हा जो नव्वद दिवस कामाचा जो दाखला आहे या ठिकाणी तुम्हाला दोन प्रकारे मिळू शकतो. एक तर तुम्ही ग्रामसेवकाकडून या ठिकाणी हा जो दाखला आहे तो घेऊ शकता, नाहीतर हा जो शासनमान्य एक कॉन्ट्रॅक्टदार असतो, शासनीय शासकीय कॉन्ट्रॅक्टदार, तर या कॉन्ट्रॅक्टदारकडून देखील तुम्ही हा नव्वद दिवसाचा जो फॉर्म आहे तो या ठिकाणी घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी तुम्हाला स्क्रीनवर तो नव्वद दिवसाचा जे काम करण्याचा जे प्रमाणपत्र आहे या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे आणि हे प्रमाणपत्र तुम्हाला याची जी लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे की आपल्याला कसं डाउनलोड करायचं आहे. आणि या ठिकाणी सर्व माहिती भरून जे कॉन्ट्रॅक्टदार आहे, शासकीय कॉन्ट्रॅक्टदार किंवा ग्रामसेवक, या ठिकाणी त्यांची जी आहे ते सही शिक्के या ठिकाणी घ्यायची आहे. सही शिक्के घेतल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म तुम्हाला मिळालेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे कामाचं स्वरूप आहे या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्ही क कोणत्या फील्डमध्ये काम करता ती फील्ड या ठिकाणी तुम्हाला निवडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर जो आहे तो जारी करण्याचा प्रकार जो आहे तो कॉन्ट्रॅक्टर डेव्हलपमेंट डेव्हलपर असेल किंवा ग्रामसेवक असेल किंवा person with authorise by municipal corporation या ठिकाणी असणार आहे, त्याचा देखील तुम्ही या ठिकाणी सही शिक्की घेऊन या ठिकाणी जो हा नव्वद दिवस काम केल्याचा दाखला आहे या ठिकाणी तुम्ही ॲड करू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर नाका कामगार जे आहेत त्यांच्याकडून देखील तुम्ही या ठिकाणी सही शिक्के हे घेऊ शकता मित्रांनो. त्याच्यानंतर ही सर्व हे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली जो आहे जावक दिनांक या ठिकाणी त्या नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्रावरती जी आहे ते जावक दिनांक आणि जावक क्रमांक या ठिकाणी दोन्ही टाकून देणार आहे. त्याच्यानंतर तो जावक क्रमांक या ठिकाणी तुम्हाला एंटर करायचा आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं स्क्रोल डाऊन खाली यायचं करे करून खाली यायचं आहे आणि या ठिकाणी जे तुम्हाला डॉक्युमेंट जे आहेत या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहे मित्रांनो. आता डॉक्युमेंट बघा आपल्याला काय काय अपलोड करायचे आहे. एक अर्जदाराचा या ठिकाणी पासपोर्ट फोटो या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे आणि पासपोर्ट फोटोमध्ये तुम्ही बघू शकता please attach passport with a dark background, म्हणजे तुमचं डार्क बॅकग्राऊंड असलेला एक पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला या ठिकाणी जोडायचा आहे मित्रांनो.
तर हे प्रमाणपत्र जे तुमचा फोटो जे अपलोड केला त्याच्यानंतर तुम्हाला खाली बघू शकता तुम्ही एक समर्थन दस्तावेज म्हणजे या ठिकाणी तुमचं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि त्याच्या खाली जाऊन तुम्हाला आधार कार्ड अपलोड केल्यानंतर हे जे नव्वद दिवस काम केल्याचं जे प्रमाणपत्र आहे तेही तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. सर्व डॉक्युमेंट एकदम व्यवस्थित अप अपलोड केल्यानंतर तुम्हाला खाली जायचं आहे आणि या चेकबॉक्सला क्लिक करून घ्यायचं आहे. चेकबॉक्सला क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि सेव्ह बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक सेव्ह केल्यानंतर तुम्हाला एक तुमचं जे फॉर्म जो आहे तो सबमिट झालेला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला जो आहे रजिस्ट्रे एक पाव पोचपावती नंबर या ठिकाणी मिळणार आहे. आणि हा नंबर जो आहे तो तुम्हाला एकदम व्यवस्थित सांभाळून ठेवायचा आहे, कारण हा जो नंबर आहे तो तुम्हाला समोर मित्रांनो कामी येणार आहे. तर ही होती मित्रांनो काही जी बांधकाम कामगार योजना आहे या ठिकाणी तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ती करण्याची पद्धत आणि याच्या पुढची जी आहे ती कामगार बांधकाम कामगाराची जो भांडे संच आहे आणि जी पेटी आहे या ठिकाणी ही पेटी आणि भांडे आपल्याला कशी मिळवायची या माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी ही सविस्तर माहिती सांगणार आहे मित्रांनो. चला तर ही सविस्तर माहिती तुम्हाला कळालेली असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत जाणार आहे मित्रांनो. तर नक्कीच समोरचा भाग बघण्यासाठी विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.